पावसाळ्यात दिवसात साध्या माणसाला छत्री मिळत नाही तर राहणार कुठे? आजपर्यंत कित्येक वर्षे झाले नद्यांची कामं केलेली कोणी ऐकला का तुम्ही? हे बाबा नदीतलं घाण काढलं, नदीतलं गाळ काढलं, नदीचं पात्र वाढवलं, असं काय कधीच केले नाही तो. मग ते काय होणार शेवटी? शेवटी ते पात्र अरुंद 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 होत राहणार आणि पाणी हे गावामध्ये घुसणार आणि आम्हाला हलावा लावणार. नमस्कार मित्रांनो, मी आहे एक साधारण माणूस आणि ते शेवटी मला व्हिडिओ करायची पाळी आली, कारण पाणी नदीचं पूर वाढल्यानंतर हे मोठे अधिकारी लोक वगैरे म्हणतात पाणी आलं जावा जावा जावा, तुम्ही ते सोडून बाजूला राहा. परंतु मी कुठं राहणार आणि काय करणार? हो, ज्यावेळी उन्हाळ्यामध्ये पाणी नसते, कमी असते, त्यावेळी ते पात्रातलं घाण काढणं, पात्र रुंद करणं हे काम सरकारांचं. आणि ते जर केलं नाही, पावसाळ्यात अरुंदच्या रस्त्यामध्ये असल्या कारणानं हे पाणी तिकडं घुसतं इकडं घुसतं, आम्हाला हे बोचकं घेऊन तिथं जा इथं जा असं पळायचं पाळी असते. आणि शेवटी काय करणार आम्ही सांगा? ह्या वयामध्ये करणार का बायको, मी, पोरं काय करणार? स्वतःचं घर नाही, स्वतःचं दार नाही. हे अंधेरी नगरी आणि चौपट राजा, टकेशर भाजी टकेशर खाजा. या राजामध्ये सगळं अंधेरी नगरी आहे हो. कोण कुणाचं नाही आणि कोण कुणाचं वाली बी नाही. तुम्हाला जर पटलं असेल तर व्हिडिओ बघा आणि प्रत्येकाने सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अहो, दरवर्षी पाणी येणार, दरवर्षी हलवणार. प्रत्येक ह्या महिन्यात ह्या वर्षी असंच परिस्थिती, पाणी येऊन घुसल, उठा पळा. अहो पब्लिक जनता माझे जनार्दनी, जे सरकारने काम केले नाहीत, निकामीपणा ते आम्हाला भोगावं लागलं. आणि त्यांनी नदी येऊन पा गावात घुसणार आणि आम्ही ते बोचकं, गाठोडं, पोरं, बाळं, मांजरं हे सगळे घेऊन गल्ली बोळातनं फिरायचं. म्हणजे हे चूक कुणाचं?
जेवणाचं बरोबर नाही, खायचं बरोबर नाही, झोपायचं बरोबर नाही, नींद नाही, वारा नाही, काय नाही, काय करणार तुम्ही? हे सरकार कसं चांगलं केलंय बघा की. असं सरकारने करू नये. व्यवस्थित नदी नाले यांचं सगळे व्यवस्थित करणे हे काम त्यांचं आहे. हे व्हिडिओ सरकारपर्यंत नेऊन पोचवायचे काम तुम्ही करा. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. नंतर आपण सुखी राहू, नाहीतर सुखी राहणार नाही.